काल उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर काही मराठा समन्वयक यांनी मिळून जोरदार आंदोलन केलं, जोरदार घोषणाबाजीही केली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना आतमध्ये बोलावलं, त्यांच्याशी चर्चा केली. कारण होतं की मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका नेमकी काय आहे. पण मुद्दा हा आहे की 13 जुलैला जरांगे पाटील यांनी आपण आंदोलन स्थगित करत आहोत असं जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. सरकारने आपल्याला वेळ मागितला आहे आणि सरकारला आपण अजून एक महिना वेळ देत आहोत असं जाहीर केल्यानंतर ताबडतोब मराठा समन्वयकच्या टायटल खाली काही राजकीय पक्षांच्या नेत्यांना टार्गेट करणं सुरू झालं. त्यांच्या पक्ष कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन सुरू झालं. मात्र आज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन जो काही खुलासा केला त्यावरून भाजप दरेकर असतील यांचा जो अभियान सुरू होता त्यातली हवा पूर्णपणे काढून टाकली. मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मैदानात उतरा आणि ठोकून काढा असं सांगितल्यापासून देवेंद्र फडणवीस यांच्या क्लोज असणारे जवळचे दरेकर असतील, लाड असतील यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्ष सोडले आणि जरांगे पाटील यांना टार्गेट करायला सुरुवात केली. जरांगे पाटील यांच्या प्रत्येक टीकेला तितक्याच टोकाने त्यांनी टीका करायला सुरुवात केली. पण एकीकडे जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की महाविकास आघाडीनं देखील त्यांची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे मराठा आरक्षणाच्या बाबतीत. हाच धागा पकडला आणि काही दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना प्रवीण दरेकर यांनी असं सांगितलं होतं की आपण अभियान चालवणार. झालं. आता विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर मराठा आरक्षणाचं सोल्युशन काढण्याऐवजी भारतीय जनता पक्षानं एक प्लॅन केला असल्याची चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जे सांगितलं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची काय भूमिका आहे, का त्यांचा मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्याचा त्यांचा पाठिंबा आहे का? पण असं आपण ठाकरेंना विचारणं, असं आपण शरद पवार यांना विचारणं यात आपला काय फायदा होणार आहे? परंतु ही जर मागणी मराठा समाजाला पुढं करून जर मराठा समाजानं जर उद्धव ठाकरे, शरद पवार यांना जर ही मागणी केली, तुमची भूमिका स्पष्ट करा आणि तुम्ही जर भूमिका स्पष्ट करणार नसाल तर आम्हाला तुमच्या विरोधामध्ये आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, हे सगळं जर मराठा समाजाला पुढे करून जर घडवलं गेलं तर निश्चितपणे विधानसभा निवडणुकीमध्ये जो लोकसभेमध्ये ट्रेंड होता, लोकसभेमध्ये जो सरसकट मराठा समाज महाविकास आघाडीच्या बाजूने गेला त्यामध्ये मोठी फूट पडेल. आणि त्यामुळंच आज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं की जरांगे पाटील यांना विचारलं की मातोश्री बाहेर उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर जोरदार आंदोलन सुरू आहे, तुम्ही तर सांगितलं होतं की 23 तारखेपर्यंत, पुढल्या महिन्याच्या 13 तारखेपर्यंत आंदोलन कोणीही करायचं नाही. त्यावेळेस जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठेही मराठ्यांचं आंदोलन सुरू नाही.
त्यांचं हे वाक्य इतकं महत्वाचं आहे, कारण त्यामुळं मराठा समन्वयकांच्या नावाखाली जो आंदोलनाचा घाट मागच्या 2-4 दिवसापासून सुरू होता, त्यामुळं आरक्षणासाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ऑलरेडी अगोदरच इतकं मोठं आंदोलन उभं राहिलं असताना कुणाला तरी पुढं करून त्या ठिकाणी एक अशी मेसेज जनतेमध्ये पाठवायचा की मराठा आरक्षण देण्याविषयी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सुद्धा नकारात्मकच भूमिका आहे. आणि असं म्हटलं जातं की दरेकर यांनी जो सांगितलं होतं की आपण अभियान चालवणार, त्यापैकीच हा एक भाग होता. काही संघटनांना त्यांनी हाताशी धरलं, मराठा समन्वयक हे त्यांना नाव दिलं आणि त्यातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन नेत्यांना टार्गेट करायला सांगितलं आणि त्यामुळेच पहिलं शरद पवार यांना त्यांनी भेट घेतली. पर शरद पवार यांनी भेट दिल्यानंतर, चर्चा केल्यानंतर सुद्धा बाहेर आल्यानंतर या समन्वयकांनी जोरदार राडा केला, घोषणाबाजी केली. कारण असं सांगितले जात आहे की त्यांनाही सांगितलं गेलंय की मराठा समाज हा शरद पवार यांच्या विरोधामध्ये आहे, महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आहे, हा संदेश समाजामध्ये गेला पाहिजे. त्यामुळे तिथे जोरदार राडा झाला. हाच प्रकार उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी त्या ठिकाणी जमलेल्या समन्वयकांनी केला. पण जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की ते सगळे समन्वयक आहेत की कोण आहेत माहीत नाही, मात्र ते भाजपचे पिलावळं आहेत आणि त्यांचं आंदोलन म्हणजे जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं की प्रवीण दरेकर यांनी काही दिवसापूर्वी जे सांगितलं होतं की आपण अभियान चालवणार आहोत, प्रवीण दरेकर यांच्या अभियानाचा तो एक भाग आहे, तो मराठा समन्वयकांचे आंदोलन नाही. झालं. त्यांच्या या भूमिकेमुळं भारतीय जनता पक्षाचं सगळं प्लॅनिंग फिसकटले गेले. त्यांचा जो डाव होता की मराठा समाज आता उग्र होत चाललाय आणि ठाकरे आणि पवार यांच्या विरोधात त्यांनी आंदोलन सुरू केलंय आणि त्यांची सुद्धा मराठा समाज आरक्षणाला विरोध आहे, हा संदेश मराठा समाजामध्ये द्यायचा होता. मात्र जरांगे पाटील यांनी वेळीच धोका ओळखून हा केवळ आणि केवळ मराठा समाजाच्या आरक्षण भूमिकेला किंवा आंदोलनामध्ये फूट पाडून आपले राजकीय पोळी भाजून घेण्याचा भाजपचा डाव आहे आणि त्यासाठी काही संघटनांना त्यांनी एकत्रित करून हाताशी धरून हे आंदोलन उभं केलं असल्याची भूमिका घेतली आणि काल त्यामध्ये काही भाजपचे देखील पदाधिकारी सहभागी झाले होते. त्यामुळे एकूणच काय जो भाजपचा प्लॅन होता तो सगळा भांडाफोड जरांगे पाटील यांनी करून टाकलाय. मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, मराठा समन्वयक जे आहेत त्यांना हाताशी धरून भाजप या आंदोलनामध्ये पुन्हा फूट पाडण्याची भूमिका घेत आहे का आणि यामुळं मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.